Hi guys.
नमस्कार मंडळी, कशा आहेत? मजेत आहेत का? मजेत राहा. पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत. तर मित्रांनो, आज आम्ही चाललोय लग्नाला. तुम्हाला थंबनेल आणि टायटलवरनं समजलं असेल तर मित्राचं लग्न आहे. मित्र म्हणजे आपल्या भावाप्रमाणेच आहे ते. त्याचा म्हणजे मोठा भाव आहे ना सागरपूर, ते आपल्या म्हणजे एकदम क्लोजचा, म्हणजे ते मला मोठ्या भावासारखाच आहे. तर आम्ही चाललोय लग्नाला. तर तुम्ही चला ब्लॉगला कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा.
आणि रिया बघा कशी नटली, रियाला दाखव.
रिया, ए रिया, रिया इकडे की, इकडे की. आमची रिया खूप भारी नटली आज. कुठे चालली रिया? कुठे चालली? लग्नाला चालली वय.
मम्मी पण येणार आहे सोबत. तर चला मित्रांनो, तुला यायचंय काय? कुठं चालली तू? तर मित्रांनो, आलोय जीवर मध्ये, म्हटलं काहीतरी गिफ्ट घ्यावं. तर पिल्लू बघा कसं बघतोय. रिया, ए रिया बघ कसं बघतोय.
रियाला गाडीतच बसवलंय.
तिला ना मम्मीला गाडीतच बसवलंय. तर चला आम्ही घेतो गिफ्ट. मित्रांनो, फायनली फ्रेम घेतलेलं आहे.
पॅकिंग सुरू आहे.
आता पॅकिंग सुरू आहे. तुम्हाला नंतर समजेलच कशाचे फ्रेम आहे कशाचे नाही. तर मित्रांनो बघू शकता अशा प्रकारे पॅकिंग बिकिंग केलेले आहे. तर चला आम्ही निघतो. मित्रांनो, हे तुम्ही रस्ता बघू शकता. हे रस्ता इथं का काय असं 2-4 तास लागतील 10-15 किलोमीटरला. काय हे रस्त्याची पद्धत आहे का काय राव? हे बघा बरं तुम्हीच, तुम्हाला समजेल.
दोन्ही परिवाराच्या विनंती प्रतिज्ञेला मान देऊन आपण या ठिकाणी उपस्थित राहिलेला आहात. या शुभविवाहाच्या निमित्तानं, मंगल प्रेरणाच्या निमित्तानं आलेल्या सर्व मान्यवरांचं पुनश्च एकदा आखाडे आणि कुळ परिवाराच्या वतीने हार्दिक स्वागत. हलगेवाले, हलगेवाले, आवाज जरा कमी करा.
सोलार तुम्ही पण कॅमेरावाले स्टेजवर इकडे तिकडे नका नाचू. मूर्ती हलताय का? स्टेज हलतोय आपल्या. हा. संबुद्धो भगवा बुद्ध भगवंतं अभिवादेमि.
भवतु सर्व मंगलं रक्षण सर्व देवता सर्व बुद्धानुभावेन धम्मानुभावेन संघानुभावेन सदा स्वस्ति भवन्तु ते. जय मंगल गाथेला सुरुवात करतोय. ज्यांना फुले मिळाली नसतील त्यांनी फुले मागून घ्यायचे आहे. सुदत्तात्तं ब्रह्मं विसुदिजिति मिद्दिबका विधानं यानागदेन विधिना जितवा मुनिंदो तं तेजसा भवतु ते जय मंगलानि. साधू साधू साधू. गणितांच्या साक्षीनं हा मंगल परमेश्वर आहे, संपन्न झालेला आहे. कुशल उपसंपदा सचित्र प्रयोग
तर मित्रांनो, वाढायचं नियोजन आमच्याकडे लागलंय बरं का. ते बघू शकता तुम्ही, हे नवरदेवाचे भाऊ म्हणजे आमचे मोठे भाऊ असल्याने त्यांचे जीवलग मित्र, आमच्या ब्रदरचे जीवलग मित्र. तर नियोजन आहे आमचं वाढायचं. इकडे बाबासाहेब कोपनर बघू शकता. तर वाढायचं नियोजन आमच्याकडेच आहे बघा.
आहे. भारतीय बौद्ध महासभा सोलापूर विभाग बौद्धाचार्य
बबलू बनसोडे यांनी उपस्थित राहावे, त्यांचाही सत्कार करण्यात येईल. सुरेशचं पोरग बबलू बनसोडे यांनी उपस्थित राहावे.
संतोष पोळ यांच्याकडून, देवळगावकर यांच्याकडून शिवाजी पोळ यांना संपूर्ण पोषकाचा आहेर दिला जातोय. शिवाजी पोळ यांना विनंती आहे की आपण आपला आहेर यांच्याकडून शिवाजी पोळ चिकलठाण यांना पूर्ण पोषकाचा आहेर होत आहे.
तर मित्रांनो बघा, आपले सहकारी बसले जेवायला. आप्पासाहेब गावडे, बाबासाहेब कोपनर, प्रदीप देंडे, अमर भैया माझा मावस भाऊ आहे, तुम्हाला तर माहितीच आहे. व्हिडिओ काढायची मदत करतो. मी काही यांच्या अगोदर जेवण बिवण करून ओके.
तुमची बहीण आयुष्यमान लक्ष्मी.
मित्रांनो हे बघा, आपले बालपणीचे मित्र. तर आलो लग्नाला बोलवलेलं आहे, मान दिला चांगला. 2-3 वेळा फोन केला त्यांनी, या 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 म्हणून. तर आलो जोडून. त्या साईडला मम्मी पण बघू शकता तुम्ही.
निघालो का?
मित्रांनो चाललोय आता आम्ही
घरी चाललोय आता.
घरी नाही, त्या मंदिरावर चाललोय. ते चिकलठाणचं मंदिर आहे, तर तिथं आता आम्ही जाणार आहे. चला मित्रांनो, असंच ब्लॉगला कंटिन्यू करा.
कंटिन्यू करा. रिया, हाय.
कसे होते?
मित्रांनो, आम्ही मंदिरात आलो आता. तुम्हाला दाखवतो पूर्ण व्ह्यू मंदिराचा कसा आहे कसा नाही. हे चिकलठाणचं मंदिर आहे मित्रांनो, श्री कोटलिंग मंदिर आहे. इथं सगळ्यात जास्त म्हणजे करमाळा तालुक्यात तर म्हणावं लागेल जत्रा मोठी भरती, एकदम मोठी. तर इथं नदी आहे, ह्या साईडला बघू शकता, ह्या साईडला नदी आहे.
नदीमध्ये पण जाऊन दाखव.
परत तिकडं तसले लांच पण आहे बोट, त्यातनं म्हणजे असं जायला यायला त्या पळसतडला जायला यायला रस्ता आहे. तर तुम्हाला सगळा पूर्ण व्ह्यू दाखवतो मित्र.
कुठे? हो मंकी वर. दिसले का मित्र?
तर मित्रांनो बघा, हे दोन कसे जोड बसले इथं वरती बघू शकता.
मांजर बिंजर आहे का?
भांडणं चालू आहेत का यांचे? काय रे ते मंकी, अगो अगो, हे स्प्राईट स्प्राईट वर पकड्या, एकच नंबर. स्प्राईटची बॉटल घेऊन गेले वरती बघा.
छोटं पिल्लू आहे का? हो का छोटं पिल्लू?
हा, या साईडला कसं बसलंय खातंय काय पण हो.
बेबी बघ रे त्यांचं बेबी.
ए यार काय तू
तिकडं फिरते.
पी पी मस्त पैकी पी, हाय का नाही त्यात काय बघतंय बघा कसं बघतंय, त्यात हाय का नाही काय. लय आगाव आहे. रिया मात्र लय खुश झाली बघा.
जायचं का घेऊन?
<laughs> रिया लय खुश झाली. तर मित्रांनो बघा मंदिर कसं आहे बघा मित्रांनो, लाईनीने जावं लागतं इकडून तिकडे. शिर्डीमध्ये कसं आहे तसं आहे, सेम टू सेम. हा तुळजापूर शिर्डी त्या पद्धतीने आहे बघा.
येत आहे. इकडे काय धर तुझ्या हाताने. ए पाया पड गं. आता थांबा की त्यांचा व्हिडिओ चालू.
नाही तिथं आहे ठेवलं तिथे पलीकडे. असं मंदिरात ते आलं ना एकदम मन फ्रेश होतं. झालं का नाही?
हो माकड, हा झालं.
तर म्हटलं आलोय लग्नाला, तर म्हटलं जाता जाता जावं म्हटलं आपलं पाया पडून. तर रिया लय खुश झाली पण आमची काय काय का म्हणा आज. हा रिया,
काय रे इथं माकड बसलेत बघ, तिथं माकड, इथं माकड.
माकडं लय आहेत मित्रांनो इथं.
मागच्या वेळेस आम्ही आलतो तेव्हा एक सुद्धा माकड नव्हतं. रियाने आम्हाला तिथून दाखवलं होतं माकड.
आणि आज
आज आहेत भरपूर आहेत.
आज भरपूर आहेत माकडं, लय आहेत माकडं लय. बघा इथं गुलालाने लाल झालंय पार तोंड बघा त्याचं तोंड गुलालाने लाल झालंय.
हात पाय ते सगळे लाल झाले. चाललं बिचारा, तुम्ही त्याचा व्हिडिओ काढतायत म्हणून.
रिया दाखवतो तुम्हाला.
आतमध्ये गाडी कशी जम्प करतय माकड बघ.
रिया धर, धर, धर. रिया, रिया धर. 11 11 11 पडलं का?
<laughs>
रुमाल ग रिया
नाही आणला रुमाल, गाडीतच आहे.
हा बघा आमच्या माकडाने गणपती आणला, पप्पांनी नाही का आणला. तर मित्रांनो ह्या साईडला नदी आहे, ह्या साईडला लहान होते. पण का आम्ही काय जात नाही, कारण का व्हिडिओ पण मोठा होईल आणि आम्हाला पण लय उशीर झालेला आहे. तर मित्रांनो आजच्या दिवस इथंच, आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. तर बाय बाय. पूर्णपणे सपोर्ट द्या. मागच्या व्हिडिओला तुम्ही कसं सपोर्ट दिल्यात तसंच ह्या पण हा इथून पुढं पण सपोर्ट द्या, कारण का आम्हाला आणखी नवीन नवीन कॉन्टेंट द्यायला येतील ना बाबा.
तसेच सपोर्ट देत राहा
तर मित्रांनो कोणी चॅनलवर नवीन असेल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, कारण का आमचा व्हिडिओ पडला की डायरेक्ट तुमच्यापाशी आला पाहिजे ह्या हिशोबाने.
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला मित्रांनो आजच्या दिवस इथंच, बाय बाय.
बाय.
बुडला मेघ तुझ्या फिरतीची धग, सुख आज.